जे तिथे ज्यांना काम दिलं होतं, एक्झॅक्टली त्यांची नावं जी आहेत, आर्टिस्टी अशी काही ती कंपनीचं नाव आहे ते, आणि त्याचे आपटे म्हणून आहेत, मेसर्स आर्टिस्टी म्हणून आहेत, प्रोप्रायटर जयदीप आपटे म्हणून आहेत त्याचे, आणि स्ट्रक्चर कन्सल्टंट जो आहे त्याचं नाव चेतन पाटील असं आहे. आणि त्यांच्याबरोबर असणारी जी कोणी मंडळी असेल तपासामध्ये ते पाहतील. परंतु ही झालेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे. त्यामुळे माझी महाराष्ट्रातील तमाम शिवप्रेमींना विनम्र विनंती आहे की आम्ही या सगळ्या गोष्टीची दिलगिरी व्यक्त करतो, परंतु लवकरात लवकर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि सर्वांशी चर्चा झाली आहे की ज्या ठिकाणी इथे सर्व शिवप्रेमीसुद्धा उपस्थित होते त्यांच्याही भावना मी ऐकून घेतल्या आणि त्यांचंही म्हणणं असं आहे की झालेली घटना अत्यंत वेदनादायक आहे. लवकरात लवकर जसा इथे पुतळा होता त्याच पद्धतीचा एक चांगला पुतळा कसा लवकरात लवकर उभा राहील तो आपण पहा. मी शासन म्हणून आपल्याला आश्वासित करतो, लवकरात लवकर या सगळ्या प्रक्रिया मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही लवकरात लवकर आणि नेव्हीचे अधिकारी यांच्याशी सगळ्यांशी चर्चा करून लवकरात लवकर सुरू करू.